अस्सलाम वालेकुम. जय भीम, जय संविधान, जय ज्योती, जय क्रांती. येणाऱ्या 13 एप्रिल महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शेगाव शहरामध्ये भव्य महाआरोग्य शिबिरचं आयोजन वंचित बहुजन आघाडी शेगाव शहर व मोहम्मद सलमान मित्रमंडळच्या वतीने केलेलं आहे, आयोजित केलेलं आहे. या शिबिरामध्ये तज्ज्ञ डॉक्टर तसेच cancer specialist, heart specialist, neurosurgeon व सर्व प्रकारचे सर्व डॉक्टर, तज्ज्ञ डॉक्टर या शिबिरामध्ये आपली सेवा देणार आहेत. मी माझ्या सर्व तोला मोलाचे जनता, जो माझे प्रेमी आहे, जनताला मी आवाहन करतो की या शिबिरामध्ये जास्तीत जास्त रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा आणि हा शिबिर टोटल मोफतमध्ये, फ्रीमध्ये राहणार आहे, या जनतेला आम्ही सांगत आहे.
भाऊ, हे आरोग्य शिबिर घेण्याची संकल्पना तुम्हाला कशी?
साहेब, मी 10 वर्षापासून या 10 वर्षापासून मी आरोग्यसेवा करत आहे आणि रुग्णांना सेवा देत आहे. या निमित्ताने मी दरवर्षी माझा वाढदिवस असो, कोणत्याही महापुरुषांचा जयंती असो, जे महापुरुषांनी कार्य केलेले आहे, या कार्याला बघून मी गोरगरीब रुग्णांचा सेवा देण्याचा प्रयत्न करतो आणि जे डॉक्टरगण जे आमच्या शिबिरमध्ये येतात, हे रुग्णांना सेवा देतात आणि त्यांचा ट्रीटमेंट करून त्याचा ऑपरेशन वगैरे करतात.
बरं, कोणकोणत्या आजारावरील स्पेशलिस्ट या शिबिरामध्ये रुग्णाचे चेकअप करतात?
या शिबिरामध्ये कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर जे हार्ट स्पेशालिस्ट आहे, त्याच्यानंतर कॅन्सरचे स्पेशालिस्ट डॉक्टर, त्याच्यानंतर न्यूरोसर्जन जे मेंदूचे टोटल आजारावर जे रुग्ण आहेत, डॉक्टर आहेत, हे या शिबिरामध्ये येणार आहे. अजून या शिबिरामध्ये स्त्रीरोग तज्ज्ञ, नेत्ररोग तज्ज्ञ व हड्डीचे डॉक्टर, हे सगळे डॉक्टरगण या शिबिरामध्ये यांची सेवा देणार आहेत.
ज्या रुग्णांना आजार डायग्नोस होईल, त्यांना जर पुढील उपचार करायचा असेल किंवा शस्त्रक्रिया करायची असेल, त्यासाठीचा खर्च किती लागेल?
हो, या शिबिरामध्ये जे डॉक्टर्स येणार आहेत, या डॉक्टरांनी आम्हाला शिबिरामध्ये याच्या अगोदर एक हे दिलेली आहे की शिबिरामध्ये जेही पेशंट निघणार, कमीत कमी दरामध्ये आम्ही त्यांचा उपचार करू आणि त्याची शस्त्रक्रिया करू.
बरं, या शिबिरासाठी जे रुग्ण लाभ घेण्यासाठी येतील, त्याच्यासाठी फी वगैरे तुमच्याकडून आकारण्यात आलेली आहे?
नाही, हा जो शिबिर आहे हा टोटली मुफ्त आहे, फ्रीमध्ये आहे. या शिबिरामध्ये कोणत्याही पेशंटला, कोणत्याही आजारी पेशंटला कोणत्याही फीज लागणार नाही, टोटल फ्री आहे.
बरं, या शिबिरामध्ये जे रुग्ण येतील, त्यांनी नाव नोंदणी कुणाकडे करावी?
त्या आमचे जे पॉम्पलेट आहे, ज्या शिबिराचे पॉम्पलेट आम्ही दिलेले आहे, त्या पॉम्पलेटमध्ये आमचे 5 कार्यकर्त्यांचे नाव आहेत. त्याच्यामध्ये जे पेशंट आहेत ते त्यांची नाव नोंदणी करून त्या शिबिराचा लाभ घेऊ शकता.
बरं. या शिबिरामध्ये रुग्णांना यायचे असेल तर हे शिबिर कुठे आयोजित केलेलं आहे? नेमकं या आरोग्य शिबिराचा पत्ता कुठे आहे?
हा शिबिर शिवाजी महाराज चौक आणि जे जुना बसस्टँड आहे तिथे नगरपालिकेचा एक अतिथी सभागृह टाउन हॉल म्हणून एक मोठा हॉल आहे, त्या हॉलमध्ये हा शिबिर आयोजित केलेला आहे.
बरं. या शिबिराचा जो लाभ आहे तो कोणत्या वर्गात, म्हणजे महिला, पुरुष किंवा लहान मुलं कुणी याचा लाभ घ्यायला पाहिजे?
मी सर्व जनतेला आवाहन करतो की या शिबिरामध्ये जेवढेही आजार आहेत, ते चाहे लहान बाळ असो, स्त्रीरोग तज्ज्ञ असो, सगळे आजाराचे या शिबिरामध्ये तज्ज्ञ डॉक्टर येणार आहे. असा कोणताच आजार नाही आहे की ज्या ज्या आजाराचा या शिबिरामध्ये कोणते डॉक्टर नाही आहे. सगळे डॉक्टर या शिबिरामध्ये येणार आहे आणि मी जनतेला आवाहन करतो की सगळे माझे तोलामोलाची जनता आहे या शिबिराचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा.
बरं, हे शिबिर शेगाव शहरासाठीच आयोजित केलेलं आहे किंवा शेगाव तालुक्यातले किंवा खामगाव तालुक्यातले लोक या शिबिरामध्ये सहभागी व्हायला पाहिजे का? तुम्हाला काय वाटतं?
आमचे जे पोस्टर आहेत, या शिबिराचे पोस्टर शेगावपासून तो जळगाव जामोदपर्यंत जे ग्रामीण क्षेत्र आहे सगळ्या ठिकाणी लागलेले आहे. खामगाव शहरामध्येही लागलेले आहे. आजूबाजूचे जेवढं शेगाव तालुक्याला ग्रामीण भाग लागलेला आहे त्याच्यामध्ये ते पोस्टर लागलेले आहे. सगळे ग्रामीण भागातले आणि जळगाव जामोद मतदारसंघातले सगळे रुग्ण या शिबिराचा लाभ घेऊ शकता. याच्यामध्ये कोणती अट नाही.
हो.